आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय डाळीचा झुणका. तुम्ही हा झुणका एकदा कराल ना तर वारंवार तुमच्या किचनमध्ये ही डिश नक्कीच होईल, ही रेसिपी नक्कीच होईल. चला आता पटकन वेळ न दवडता आपण आपल्या किचनकडे जाऊया. आणि त्याच्या आधी जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पटकन किचनकडे जाऊया आणि बनवूया डाळीचा झुणका. चला माझ्याबरोबर. चण्याची डाळ एक तासभर भिजत घाला, जेणेकरून ती चांगली भिजेल. हे बघा, चांगली भिजलेली आहे. आता डाळ मिक्सरला वाटून घेऊया. चण्याची डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे. आता अगदी थोडंसं पाणी घालून आपण ही डाळ वाटून घेऊया. चला, हे बघा, मस्त डाळ वाटली गेलेली आहे छानशी. तर मस्तपैकी डाळ वाटून झालेली आहे. सर्वात आधी तर त्याच्यासाठी आपण कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये जाईल जिरे. जिरे मस्तपैकी तडतडले की ह्यामध्ये कढीपत्त्याची पानं, थोडासा लसूण व आलं मस्तपैकी ठेचलेलं आहे त्याला. आता आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. वा, खमंग असा वास आलेला आहे. लसणाचा जो काही वास येतो ना, एक नंबर. आता आलं लसूण व्यवस्थित असं भाजत आलेलं आहे. आता त्यामध्ये आपण 2 कांदे चिरून टाकणार आहोत. तुम्ही पाहिजे तर नुसतं लसणाच्या फोडणीमध्ये सुद्धा हे बनवू शकता किंवा हिरव्या मिरचीचं सुद्धा बनवू शकता, पण आज आपण लाल मिरचीचं बनवणार आहे. कांदा मस्तपैकी भाजत आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करूया. तर अगदी रोजच्या वापरातले मसाले जाणार आहेत, काही एक्स्ट्राचे मसाले आपल्याला ह्यामध्ये घालायचे नाही आहेत. आपली नेहमीची जी हळद असते ती अर्धा चमच हळद जाईल. लाल तिखट घरगुती मसाला तो आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करायचा आहे. तर इथे मी 2 चम्मच भरून लाल तिखट घालून घेते. झाला, इतकाच काय तो मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. बाकी कुठलाही मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचा नाही आहे. आता हा मसाला मस्तपैकी भाजत आलेला आहे. चण्याच्या डाळीचं जे वाटण आपण तयार केलेलं ते वाटण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाहीये. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्याचबरोबर थोडीशी कांद्याची पात आणि आपली आवडती कोथिंबीर घालून घेणार आहोत.
आता आपण हे सर्व मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. मस्त व्यवस्थित सगळे मसाले आपल्या पिठाला व्यवस्थित लागले गेले पाहिजेत, अशी व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्यवस्थित सगळे मसाले मिक्स झाले पाहिजे. शेंगदाण्याचं कूट तुम्ही घालू शकता, मी नेहमी घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करा. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम स्लो ठेवायची आहे आणि सारखं ह्याला ना हलवत राहायचं आहे, वाफ काढायची आहे व्यवस्थित असं. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याची वाफ काढून घेऊया. वाफ काढण्यासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक मस्त दणदणून अशी वाफ काढून घेऊया. तिला 5 मिनिटं झालेली आहेत, आपण उघडून बघूया. मस्त वाफ आलेली आहे. 5 मिनिटाच्या वाफेवरच हा झुणका इतका खमंग आणि रुचकर असा सुवास सगळीकडे दरवळत होता. आता 5 मिनिटाची वाफ काढून झालेली आहे. परत एकदा आपण अगदी कढईच्या तळापासून त्याला खरवडायला सुरुवात करणार आहोत, कारण की जर आपण व्यवस्थित असं त्याला खरवडून घेतलं नाही तर तो कढईच्या बुडाला चिटकण्याची शक्यता असते आणि म्हणून त्याला अगदी तळापासून खरवडायला सुरुवात करा. आता परत एकदा 5 मिनिटाची वाफ आपण ह्याला देणार आहोत. आता परत एकदा स्लो गॅसवर आपण 5 मिनिटं ह्याला ठेवून टाकू. चला, 5 मिनिटं झालेली आहेत. आता परत एकदा आपण झाकण काढल्या काढल्या असा खमंग असा वास येतोय ना. आता 5 मिनिटं झालेली आहेत. परत आपण अगदी तळापासून त्याला खरवडून काढणार आहोत, अन्यथा तो भाग ना तसाच ठेवला तर तो करपत करपत राहणार. तर अगदी व्यवस्थित असा मिक्स करा. बघा काय सुगंध सुटलेला आहे. अजून थोडी 2 मिनिटाची वाफ काढून घेऊया आपण.
हे सगळं मंद आचेवरती करायचं ना?
सर्व मंद आचेवर, अजिबात गॅस फास्ट करायचा नाही. आता परत एकदा झाकण लावूया आणि 2 मिनटं दणदणून वाफ काढूया आणि नंतर गॅस बंद करून टाकूया. चला, 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण परत एकदा झाकण काढूया. हा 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 परत एकदा ह्याला मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्त डाळीचा झुणका आपला तयार झालेला आहे.
व्यवस्थित स्मेल पण खूप मस्त येतोय आणि काही मसाले वापरलेले नाही आहेत आपण एक्स्ट्राचे, जे रोजच्या वापरातले असतात तेच मसाले, लाल तिखट, हळद आणि मीठ याचाच वापर करून हा मस्तपैकी झुणका तयार केलेला आहे आपण. आपला झुणका तयार झालेला आहे. गॅस आता आपण बंद करून टाकूया आणि मस्त गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत एन्जॉय करूया. गरमागरम डाळीचा झुणका आपला तयार झालेला आहे. यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. त्यामुळे जर प्रवासासाठी तुम्ही जर हा झुणका बनवणार असाल तर आरामात 2 दिवस तरी हा मस्तपैकी टिकेल. असा गरमागरम डाळीचा झुणका तुम्ही नक्की तुमच्या किचनमध्ये ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.